मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत अकरा महिन्यासाठीच कार्यप्रशिक्षणाची संधी. व्हाट्सअपवर फिरत असलेला शासन निर्णय खोटा. कौशल्य विकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कालावधी हा पाच वर्ष करण्यात आल्याबाबतचा शासन निर्णय सध्या व्हाट्सअपवर फिरत आहे. हा शासन निर्णय पूर्णपणे खोटा असून जनतेच्या फसवणुकीचा प्रकार आहे. असा कोणताही निर्णय शासनाने घेतलेला नाही. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना फक्त अकरा महिन्यासाठीच कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देते. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळवण्याची क्षमता वाढवण्याकरिता दिनांक नऊ सात दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. या योजनेत पूर्वी सहा महिने तर सध्या हा कालावधी वाढवून अकरा महिन्यासाठी कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. या योजनेत इयत्ता बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रतिमहा सहा हजार, I T I अथवा पदविका प्राप्त प्रशिक्षणार्थींना आठ हजार, पदवी व पदव्युत्तर पदवी प्राप्त शिक्षणार्थींना प्रतिमहा दहा हजार इतके विद्यावेतन देण्यात येते. हे विद्यावेतन प्रशिक्षणार्थीच्या आधार संलग्न खात्यात थेट जमा होतो, अशी माहिती कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागाकडून देण्यात आली आहे. धन्यवाद. Like, share and subscribe YouTube channel Javed Bhawaniwale.